राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गट शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल. जिंतूर विशेष प्रतिनिधी रामप्रसाद कंठाळे. विकास पर्व आणि प्रगतीची गती या मंत्राला शिरोधार्य मानून अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जिंतूर तालुक्यात आपल्या विजयाचा श्रीगणेशा केला आहे. माजी आमदार विजयभाऊ भांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सौ अमृताताई सुरेशराव नागरे यांच्या खंबीर नेतृत्वात आज जिंतूरमध्ये घड्याळाचा गजर झाला. परभणी जिल्हा परिषद आणि जिंतूर पंचायत समितीच्या रणधुमाळीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार म्हणून खालील मान्यवरांनी आपले नामांकन अर्ज मोठ्या उत्साहात दाखल केले. राष्ट्रवादीचे अधिकृत उमेदवार:
भोगाव देवी जिल्हा परिषद गट श्री कृष्णकांत शिवाजीराव देशमुख, विकासाचा बुलंद आवाज. भोगावम देवी पंचायत समिती गण श्री आश्रुबा अमृता मोहिते, जनसामान्यांचे हक्काचे नेतृत्व.
मानधनी पंचायत समिती गणसौ सविता सुभाष जाधव, कर्तबगार महिला नेतृत्व. अमृताताई नागरे यांचा निर्धार. अर्ज दाखल केल्यानंतर सौ अमृताताई नागरे यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करताना सांगितले की स्टार हा लढा केवळ खुर्चीचा नसून जिंतूरच्या विकासाचा आणि शेवटच्या घटकापर्यंत न्याय पोहोचवण्याचा आहे. अजितदादांच्या कार्यपद्धतीवर विश्वास ठेवून जनता आपल्या उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करेल. अर्ज दाखल करताना कार्यकर्त्यांचा अथांग जनसागर आणि अजितदादा पवार आगे बढोच्या घोषणांनी संपूर्ण तहसील परिसर दणाणून गेला होता. ग्रामीण भागातील प्रश्नांची जाण असलेले हे उमेदवार भविष्यात तालुक्याचा चेहरामोहरा बदलतील असा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केला.